आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आपला धनुष्यबाण नाशिकमध्येच राहणार असं म्हणत नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे हेच असतील अशी घोषणा खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. पाहूयात.
नाशिक जे आहे हे प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या ठिकाणी माझे लोकसभेतील सहकारी आप्पा गोडसे यांनी या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण जो आहे हा नाशिकमध्येच या ठिकाणी राहिला पाहिजे. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला धनुष्यबाण जो आहे तो या नाशिकमध्येच या ठिकाणी राहणार आहे. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हेमंत आप्पा गोडसे यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताने जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. गेले अनेक वर्ष हेमंत आप्पा गोडसे जे आहेत ते या लोकसभेसाठी काम करत आहेत. मगाशी वेळेच्या अभावी जे आहे त्या ठिकाणी ते आपलं पूर्ण मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करू शकले नाही. काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या, पण मी त्यांना जवळून त्या ठिकाणी गेले दहा वर्ष लोकसभेतील सहकारी म्हणून पाहतोय की त्यांच्या कार्याची पद्धती जी आहे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.